सर्व अंगणवाडी सेविका ताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज जे आपणास 23.9 हे अपडेट उपलब्ध झालं आहे, याच्यामध्ये FRSची प्रक्रिया जी की करण्यासाठी काही अडचणी येत होत्या त्या खरोखरच दूर करण्यात आल्या आहेत. आणि वजन उंची जी आपण दरमहा भरतो ते देखील सबमिट होत नव्हतं, त्याच्यामध्ये देखील आपणास अडचणी येत होत्या. तर या दोन्ही गोष्टी या नवीन अपडेट 23.9ने हे आपले प्रश्न दूर केले आहेत. तर तुम्हाला मी आता KYCची जे खात्री करूनच मी सुरुवातीला पाहिलं आहे की खरंच हे प्रॉब्लेम दूर झाले आहेत का आणि KYC व्यवस्थित होत आहे का, ते पाहिल्यानंतरच मी व्हिडिओ बनवायला घेतला आहे. मी तुम्हाला एक प्रत्यक्ष KYC देखील करून दाखवते. तर आणि KYC करत असताना काही गोष्टी तुम्ही ट्रिक वापरून म्हणजे त्या प्रक्रियेला सोपी करू शकता, ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. चला आपण एका लाभार्थ्याची मी तुम्हाला KYC करून दाखवते. आणि ही जी KYC होत आहे, ही KYCचा डेटा लगेच सेव्ह पण होत आहे आणि फोटो लगेच कॅप्चर पण करता येत आहे यावेळेच्या अपडेटमध्ये. म्हणजे तुम्ही एकाच वेळेस FRSच्या तिन्ही प्रक्रिया पूर्ण करून तुमच्या एका लाभार्थ्याचं काम पूर्ण करू शकता यावेळेसच्या अपडेटनुसार. ते फक्त 6 महिने ते 3 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांचा आणि गरोदर व स्तनदा माता यांच्यासाठी हे काम तुम्ही करू शकता. परंतु 3 ते 6 वर्षाची जी बालके आहेत त्यांची मी KYC करून पाहिली. KYC तर झाली आहे, परंतु रिपोर्टमध्ये काहीदा म्हणजे रिपोर्ट म्हणण्यापेक्षा माझे जे पोषण ट्रॅकरचे इंडिकेटर आहेत त्याच्यामध्ये ते KYC पूर्ण झालेलं दाखवत नाही आहे आता सध्या तरी 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांसाठीची जी KYC आहे ती. आणि जर ते उद्या माझ्या पोषण ट्रॅकरमध्ये दाखवलं तर मी उद्या नक्कीच त्या संदर्भातला व्हिडिओ बनवेन. आणि त्यानंतर जर मला त्या बालकांचा फेस कॅप्चर करण्यासाठीचा ऑप्शन कदाचित उद्या उपलब्ध होऊ शकतो, परंतु आज मी KYC केल्यानंतर त्या बालकांची KYC तर झाली, परंतु पुढच्या वेळेस जेव्हा मी ते बालक घेतलं त्यावेळेस त्याची पुन्हा KYC करा असं माझ्यासमोर म्हणजे सूचना येत होती. त्यामुळे आजच्या ज्या बालकांची मी KYC केली आहे त्याचे उद्या काय होईल किंवा फेस कॅप्चर करण्याचा जो पर्याय तो उपलब्ध होतो का ते नक्की मी तुम्हाला उद्या व्हिडिओ बनवून सांगेन. तर पहा, आपण एका लाभार्थ्याची KYC मी तुम्हाला करून दाखवते. आणि खरोखर याच्यामध्ये सुरुवातीला फक्त वेळ लागत आहे KYCची प्रक्रियेसाठी, परंतु KYC होत आहे. तर चला प्रक्रिया केली याच्यावरती जायचं आहे. त्यानंतर हे स्वआधारने व्हेरीफाय असणारं बालक आहे, याच्यामध्ये आपणास ज्या व्यक्तीची KYC करायची आहे त्या व्यक्तीला निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं त्या व्यक्तीचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. तर मी इथं आधार क्रमांक त्या व्यक्तीचा टाकून घेत आहे. तर पहा, पुढे प्रक्रिया केली याच्यावरती जायचं आहे.
तर पहा, याच्यानंतर काय इथं आलेलं आहे, रिलेशनशिप त्या चिल्ड्रनबरोबर ज्या व्यक्तीचं मी आधार eKYC करत आहे त्या व्यक्तीचं रिलेशन आलेलं आहे आणि आधारचे शेवटचे 4 अंक दिसत आहेत. त्यानंतर आपल्याला कशावरती जायचं आहे, पुष्टी करा आणि पुढील प्रक्रिया चालू ठेवा याच्यावरती जायचं आहे आपल्याला. याच्यावरती गेल्यानंतर 2 मिनटं थांबा. त्यानंतर हे जे आपल्यासमोर ओपन होते, तर मी इथं तुम्हाला तेच सांगणार आहे की तुम्ही KYCची ही जी प्रक्रिया आहे ती सोपी कशी करू शकता. तर पहा, जर तुम्ही आता लगेच त्या व्यक्तीचा आधार नंबर टाकायला सुरुवात केली तर तुम्हाला ते आधार तुम्ही व्यवस्थित टाकत आहेत का किंवा तुम्ही पाहू शकत नाही तो आधार नंबर. परंतु हे जे इथं चिन्ह दिसतं डोळ्याचं, त्याच्यावरती रेषा आहे पहा, याच्यावरती तुम्ही जर टच केलं त्यानंतर तुम्हाला त्या व्यक्तीचा आधार नंबर दिसण्यास सुरुवात होते. म्हणजे तुम्ही जे टाईप करताय ते बरोबर करताय किंवा योग्य आधार क्रमांक आहे का तुम्ही पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला जर हे पाहायचं नसेल तर तुम्ही अशा प्रकारे इथं पुन्हा टच करून ते बंद करू शकता. त्यानंतर पुढचा जो आहे ते म्हणजे हे आहे कॅप्चा. तर हा कॅप्चा काही काही वेळेस कन्फ्यूज करणारा असतो की आय आहे, आता समजा इथं पहा आय आहे की 1 आहे, कन्फ्यूज होते तुम्हाला, किंवा एखादा लेटर तुम्हाला कॅपिटल आहे की स्मॉल आहे हे कन्फर्म होत नाही. तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, इथं एकदा जर नाही झाला तुमचा कॅप्चा तर तुम्ही पुन्हा पुन्हा प्रयत्न करण्यापेक्षा किंवा एकदा तुम्ही कॅप्चा तुमच्या नजरेसमोर आल्यानंतर तुमच्या लक्षात येऊ शकतं की हा कॅप्चा आपणास सहज लक्षात येतो आहे का की लेटर कॅपिटल आहे, स्मॉल आहेत किंवा कन्फ्यूज तर नाही होणार आपण ह्याच्यातल्या एखाद्या अंकाविषयी किंवा एखाद्या अक्षराविषयी. जर तुम्हाला तसं वाटत असेल की नाही हे कन्फ्यूज करत आहे तर तुम्ही दुसरा कॅप्चा घेऊ शकता. तो कसा, तर इथं पहा, हे निळ्या म्हणजे निळ्या कलरमध्ये जे दिसत आहे ट्राय अनदर, तर याच्यावरती तुम्ही टच केल्यानंतर तुम्हाला नवीन कॅप्चा उपलब्ध होतो. मी तुम्हाला करून दाखवते. पहा, इथं ट्राय अनदरवरती मी टच केल्यानंतर पहा दुसरा कॅप्चा तुम्हाला इथं उपलब्ध झालेला आहे, पुढील कॅप्चा. आणि जर तुम्हाला हा देखील असं वाटते की हा सुद्धा समजण्यास थोडा डिफिकल्ट आहे तर तुम्ही आणखीन मागवू शकता. अशा प्रकारे तुम्ही या प्रक्रियेला सोपी करून ही प्रक्रिया पूर्ण करू शकता. तर चला मी या लाभार्थ्याचं तुम्हाला eKYC करून दाखवणार आहे. चला आपण eKYC करण्यास सुरुवात करूया. तर मी इथं त्या व्यक्तीचा सुरुवातीला आधार क्रमांक टाकून घेते. तर पहा, हे जे डोळ्याचं चिन्ह आहे याच्यावरती टच केल्यानंतर पहा तुम्हाला जर पुन्हा एकदा चेक करायचं असेल की तुम्ही आधार नंबर व्यवस्थित टाकला आहे का, तर तुम्ही हे चेक करू शकता. त्यानंतर आपल्याला कॅप्चा जसा आहे तसा इथं टाकून घ्यायचा आहे. जर तुम्हाला मी सांगितलं, जर तुम्हाला वाटत असेल की नाही हा कॅप्चा थोडंसं कन्फ्यूज करत आहे मला, तर तुम्ही दुसरा कॅप्चा पण मागवू शकता, घेऊ शकता त्या ठिकाणी.
एकदा कन्फर्म करा की आपण घेतलेला जो कॅप्चा आहे तो बरोबर आहे का. इथं पहा, स्पेस पडला होता, त्यामुळे ते पुढे टाईप होत नव्हतं. अशा प्रकारे जेव्हा तुमचं तुम्ही पाहाल कॅप्चा आणि आधार क्रमांक तुम्ही कन्फर्म करा तोच आहे का, त्यानंतर तुम्ही नेक्स्ट याच्यावरती जा. नेक्स्टवरती गेल्यानंतर पहा, इथं आपल्या जे लाभार्थी आहेत त्यांना OTP पाठवण्यात आला आहे. तर मी OTP मागवून घेते, तोपर्यंत व्हिडिओ स्टॉप करते. OTP आल्यानंतर मग मी हा व्हिडिओ कंटिन्यू करते. तर पहा, मी OTP त्या लाभार्थ्याकडून मागवून घेतला आहे. त्यानंतर कंटिन्यूवरती आपणास जायचं आहे. कंटिन्यूवरती गेल्यानंतर पहा, आपणास आता KYCची प्रक्रिया पूर्ण झालेल्याचा मेसेज येईल. फक्त स्पीड कमी आहे काही काही वेळेस, म्हणजे ही जी प्रक्रिया आहे ती फास्ट होत नाही आहे. पहा, झालेला आहे. आलावरती करायचं आहे तुम्हाला टच. त्यानंतर पहा, अशा प्रकारे या लाभार्थ्याची eKYC complete झाली आहे. त्यानंतर आपणास जायचं आहे प्रक्रिया केली याच्यावरती. तर काही वेळेस पहा, अशा प्रकारे झालं तरीही दाखवत आहे, परंतु आपण मागे जाऊन पाहूया. तर पहा, अशा प्रकारे तुम्ही जेव्हा एकदा मागे जाल त्यानंतर पहा एक्सेप्ट करायचं आहे. एक्सेप्ट केल्यानंतर पहा, इथं लगेच त्या लाभार्थ्याचा फोटो KYCचा जो डेटा सुरुवातीच्या पोषण ट्रॅकरच्या आवृत्तीमध्ये येत नव्हता तो आता लगेच इथं आपणास उपलब्ध होत आहे. आणि हा डेटा हा उपलब्ध झाल्यानंतर फोटो तुम्हाला काय करायचं आहे, कॅप्चर फेसवरती जायचं आहे पुन्हा एकदा आणि अशा प्रकारे हा फेस कॅप्चर करायचा आहे. फेस कॅप्चर केल्यानंतर तुम्हाला फक्त काय करायचं आहे, फेस ज्यावेळेस तो ॲटोमॅटिकली सेव्ह होईल तेव्हा तुम्हाला दोन फोटो जेव्हा येतील इथं तुमचा फेस कॅप्चर झाल्यानंतर इथे एक फोटो येणार तुम्हास, इथे एक फोटो दाखवेल आणि ज्या व्यक्तीचा तुम्ही आता फोटो घेणार आहात त्याचा इथे एक फोटो दाखवेल. त्यानंतर खाली तुम्हाला इथं रिकॅप्चरचा एक पर्याय उपलब्ध होईल इथं आणि या बाजूला फेस व्हेरीफाय. तर तुम्हाला काय करायचं आहे, फेस व्हेरीफाय या पर्यायावरती जायचं आहे. फेस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमची KYCची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. म्हणजे आता बघा, आपणास पुढच्या महिन्यात किंवा या प्रक्रियेत वेळ लागत नाही आहे. फक्त काही काही वेळेस स्लो चालत आहे त्यांचं सॉफ्टवेअर, परंतु प्रक्रिया एकाच वेळेस तुम्ही एका लाभार्थ्याची पूर्ण करू शकता. आणि शेवटचं जे होतं मोबाईल व्हेरिफिकेशन ते तर गेल्या वेळेसच त्यामधून कॅन्सल करण्यात आलं आहे. पण अशा प्रकारे तुम्ही eKYC आणि फेस ऑथेंटिकेशन एकाच वेळेस दोन्ही करून घेऊ शकता.
तुम्हाला मी KYC या नवीन अपडेटनुसार करून दाखवले आहे. तर का फक्त ही अडचण आहे याच्यामध्ये की थोडंसं स्लो चालत आहे, परंतु कामं आपणास होत आहेत, सहज होत आहेत. आणि विशेष म्हणजे एकाच वेळेस तुमचं FRSची पूर्ण प्रक्रिया एका लाभार्थ्याकडे गेलात तुम्ही तर FRSची तुम्ही पूर्ण प्रक्रिया करू शकता, लगेच पूर्ण प्रक्रिया तुमची होणार आहे त्या लाभार्थ्याची. त्यानंतर तुम्हाला मी THR वितरणामध्ये गेल्यानंतर पहा काय काय लाभार्थ्यासमोर जे पर्याय आहेत त्याचं काय करायचं ते एक लगेच एक दोन लाभार्थ्यांचं फक्त सांगते. जेव्हा तुमचं अशा प्रकारे किंवा आता मी जसं दाखवले eKYC complete झालेली, eKYC झाली की लगेच तुमच्या लाभार्थ्यासमोर जे काही फोटो असतील त्यांचे फोटो तुम्ही पुन्हा सुरुवातीलाच तुमची जर KYC वगैरे झालेली असेल एका लाभार्थ्याची तर तुम्ही फक्त काय करा, फक्त पुन्हा एकदा कॅप्चरसाठी तुमच्यासमोर कॅमेरा उपलब्ध होईल, फोटो कॅप्चर करा, फोटो व्हेरीफाय करा, त्यानंतर तुमची eKYCची प्रक्रिया पूर्ण होईल. आणि 3 ते 6च्या लाभार्थ्याचं काय होतं आहे ते मी तुम्हाला उद्या नक्की व्हिडिओ बनवून सांगेन, कारण 3 ते 6च्या लाभार्थ्याची eKYC मी करून पाहिली, परंतु त्याच्यामध्ये eKYC केलेली दाखवत नाही आहे. फक्त आपले जी गरोदर स्तनदा माता आहेत आणि 6 महिने ते 3 वर्षाची बालके यांची FRSची प्रक्रिया अगदी तुम्ही एकाच वेळी सर्व प्रक्रिया करू शकता. eKYC तुम्हाला करून मी दाखवले आहे, फोटो कॅप्चर तुम्ही करून ही प्रक्रिया पूर्ण करू शकता. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.